श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा, छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा. स्वामी भक्त हो, स्वामींच्या नामाचा तो छंद लावून घ्या, काय कायमचे स्वामींचे होऊन जा. जी व्यक्ती स्वामींची होऊन जाते त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही. त्या व्यक्तीला असं वाटतं की माझ्याकडे आहे स्वामी आहे म्हणजे माझ्याकडे सर्व काही आहे, कारण हा तर ब्रह्मांड नायक आहे आणि ह्या ब्रह्मांड नायकासमोर कुठलीही गोष्ट मोलाची ठरू शकते. स्वामी भक्त हो, तुम्हालाही स्वामींच्या च्या भक्तीत लीन व्हायचं असेल तर नामा नामापेक्षा सोपा मार्ग नाही. नाम घ्या आणि स्वामींचे होऊन जा. तसेच स्वामींचे संदेश ऐकल्यामुळे देखील आपल्याला स्वामींचा जवळ राहण्याचा मार्ग सापडतो. स्वामींसाठी आपण कशा पद्धतीने प्रिय होऊ शकतो याचं मार्गदर्शन मार्गदर्शन लागत लागतं. त्यामुळे आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि तशा तशा पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. अगदी विश्वासाने सांगते, तुम्हाला तुमचं आयुष्य खूप सोपं वाटणार आहे आणि पावला पावलावर तुम्हाला स्वामींची साथ लाभणार आहे. तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे मौन धरण किती किती चांगलं असलं तरी काही ठिकाणी तुझं बोलणं गरजेचं असतं, नाहीतर तुझं शांत बसणं तुला आयुष्यभर काही ना काही ऐकवत राहील. आम्ही नेहमीच म्हणतो मौन व्रत धरलं पाहिजे, परंतु ज्या ठिकाणी तुला बोलणं गरजेचं असतं त्या ठिकाणी तू अवश्य बोल. कारण महाभारताची वेळ महाभारताच्या वेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, तेव्हा भीष्म पिता, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य असे विविध महापुरुष मौनव्रत धरून शांत बसले हो नसते तर कदाचित महाभारत घडलं नसतं. म्हणून ज्या ठिकाणी म्हणून ज्या ठिकाणी सत्याचा सत्याच्या वेळेस, धर्माचा वेळेस आणि चांगल्या हेतूने तुला बोलण्याची गरज पडती तर तू अवश्य बोल. जिथे तुला वाटतं आहे की तू चुकीचा नाही त्यावेळेस तू आवर्जून बोल. अरे आजकालच्या या कलियुगामध्ये तुझा स्वाभि स्वा स्वभाव स्वभाव तू काही लोकांसाठी तू तिखटच ठेव, कारण स्वभाव तुझा काही लोकांसाठी तिखटच ठेव, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून चावून खातात, पण तिखट मिरची चावून खा खाण्याची हिंमत कोणातही राहत नाही. त्यामुळे तुला कधी कधी मिरचीसारखे तिखट व्हावेच लागेल, जेणेकरून चुकीचे लोक तुझ्या तुझा गैरफायदा घेणार नाही. परंतु हा तिखटपणा तुला सगळ्यांसाठीच ठेवायचा नाही. जो तुझा गैरफायदा घेतात त्यांच्यासाठीच तुझा हा तिखटपणा तुल पणाचा तुला दाखवायचा आहे. एक गोष्ट लक्षात घे, जाणून बुजून कोणाचाही कोणाची भावना कधीच दुखवू नको. कोणालाही फसवू तर मुळीच नको, कारण त्याचा हिशोब तुझ्या कर्मामध्ये आपोआप लावला जाणार आहे. पण जे तुला त्रास देत आहे त्यांचा त्यांच्यापासून मात्र तू चार हात लांब राहायला शिक. तुझ्या तुझ्या लोकांसाठी जर कधी तुला झुकण्याची वेळ आली तर तू आवर्जून झुकावं. तुला जर झुकावं लागत असेल तर तू तर तिथे मात्र तू थांबावं. कारण स्वतःचा स्वाभिमान इतकाही स्वस्तही नाही ठेवू नको की प्रत्येकासमोर तो विकला जाईल. ज्या त्यामुळे तुझा स्वाभिमान जपायला शिक. जी लोक वारंवार तुला त्रास देऊन पाहतात आणि प्रत्येक प्रत्येक वेळेस तुझ्या चुका काढतात अशा लोकांचा नादी क तू कधीही लागू नको. अशा लोकांना मनातच काय डोक्यातही तू ठेवू नको. कारण जितकं जास्त तू यांना डोक्यात ठेवणार आहे तितका मानसिक त्रास फक्त तुलाच होणार आहे. आणि अशी लोक जोपर्यंत तू तुझ्या डोक्यात राहणार आहे तोपर्यंत तुझ्या डोक्यात फक्त आणि फक्त नकारात्मक विचार येणार. आणि जर तुला सकारात्मक विचार जर पेरायची असेल तर ही नकारात्मक विचार तुला मुळासकट उपटून टाकावे लागेल. सावडी सवडीनं आणि आवडीने नातं सांभाळणाऱ्या लोकांना तू आत्ता ओळखायला शिक. तू जर असं केलं तर तुझी फसवणूक कधीही होणार नाही. जे आवडीनं तुझ्यासाठी वेळ काढतात त्यांचा त्यांचा विचार तू नेहमी करत राहा. अशा लोकांना तू कधीही अंतर देऊ नको. परंतु जे लोक सवडीने तुझ्याकडे येतात येतात पुरते तुझ्या तुझ्याशी बोलतात अशा लोकांना मात्र अति डोक्या डोक्यावर घेऊन मिरू नको. अरे दुःख हे दुःख तुझ्याच माणसांकडून तुला मिळणार आहे. जी तुझी जवळची आहे, जी तुझ्या नात्यातली आहे अशा अशा लोकांकडूनच तुला दुःख आणि यातना भोगाव्या लागणार आहे. कारण अनोळखी लोक साधा पाय जरी लागला तरी माफी मागतात. हे बघ, शक्य होईल तर नातं महत्त्वाचं असेल तर, पण जर त्याच नात्यांनी जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वतःचा मन स्वतःच्या मताला प्रा प्राधान्य द्यायला शिक. ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला आहे, दुःख दिलं आहे, त्यांचा विचार तू फार जास्त करू नको. फक्त तुला जर त्यांच्याकडून अशा पद्धतीची जर वागणूक मिळत असेल तर तू तुला फक्त थोडंसं लांब राहायचं आहे आणि अशा परिस्थितीत तिथंही तुला आमचं नाव घ्यायचं आहे. बघ, तू एकदा आम्हाला सर्वस्व मानून बघ, तुला या जगाच्या पाठीवर कोणीही दुःख देऊ शकणार नाही याची खात्री आम्ही तुला देतो, कारण आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामी संदेश ऐकत राहा.